जय जय राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी.
जय जय राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी.
जय जय राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी.
राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी.
जय जय राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी.
राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी.
जय जय राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी.
जय जय राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी.
अखिल भारतीय वारकरी मंडळ देशभर पातळीवरती गेल्या वीस वर्षापासून हरिभक्तीपरायण राष्ट्रीय अध्यक्ष प्रकाशजी महाराज भोसले मार्गदर्शनाखाली कार्यरत आहे. भूमिका मांडण्यापूर्वी थोडासा वारकरी मंडळाचा मी तुम्हाला परिचय करून देतो. आमच्या या मंडळाचा गेल्या वीस वर्षामध्ये पूर्ण देशभरामध्ये आपलं हे मंडळ कार्यरत असून या मंडळामध्ये आमच्या नऊ प्रकारच्या समित्या आहेत. अखिल भारतीय वारकरी मंडळ आध्यात्मिक भूमिकेबरोबर सामाजिक बांधिलकी जपणारं म्हणून देशभरातलं मंडळ म्हणून मला त्याचा अभिमान वाटतो. याच्यामध्ये आम्ही सामाजिक भूमिका मांडत असताना आध्यात्मिक भूमिकेबरोबर नऊ समित्या आमच्या मंडळामध्ये म्हणजे ग्रामीण भागापासून ग्रामशाखेपासून केंद्रीय कमिटीपर्यंत या ठिकाणी स्थापन केल्या आहेत. जसं ग्राम ग्रामपंचायत असते ग्रा गावाला खेडेगावाला, तसं आपल्या मंडळामध्ये ग्रामपंचायत आहे, भक्त पंचायत आहे. पंचायत समिती जी तालुक्याच्या ठिकाणी असते तशी भक्त समिती आपल्या तालुक्याची कार्यकारिणीमध्ये आहे. जिल्हा परिषद सारखं आपल्या मंडळामध्ये भक्त परिषद आहे. तसंच राज्यसभामध्ये तसं भक्त सभा आहे, संत सभा आहे. केंद्रीय स्तरापर्यंत केंद्रशासित प्रदेशामध्ये पूर्ण संपूर्ण देशामध्ये या विविध मार्गातून आम्ही काम करतो. याच्यामध्ये काम करत असताना प्रत्येक समितीवरती म्हणजे भक्त समिती असेल, तालुका कार्यकारिणी असेल, शहर कार्यकारिणी असेल, जिल्हा कार्यकारिणी असेल, याच्यात करत असताना आम्ही मंडळाचे आमच्या राष्ट्रीय अध्यक्षांनी नऊ समित्या केलेल्या आहेत. ज्याच्यामध्ये वारकरी शिक्षण समिती आहे, सप्ताह दिंडी समिती आहे, समाज कल्याण म्हणजे वारकरी सेवा समिती आहे, त्याचबरोबर महिला व बालसंस्कार समिती आहे, गोपालन समिती आहे, सार्वजनिक मंदिर बांधकाम समिती, स्वच्छता व व्यसनमुक्ती समिती आहे, युवा समिती, आरोग्य समिती आणि अंधश्रद्धा निर्मूलन समिती अशा विविध समितीच्या माध्यमातून सामाजिक बांधिलकी जपण्याचं काम आम्ही करतोय. आपल्या सोलापूर जिल्ह्यामध्ये सुद्धा कार्यकारिणीमध्ये या सगळ्या समित्या या ठिकाणी अस्तित्वात आहेत. वारकरी शिक्षण समितीचं काम आमच्या आपले सोलापूर जिल्ह्याचे सहजिल्हाध्यक्ष हरिभक्तीपरायण प्रभाकर दादा वाघचौरे महाराज गेल्या अनेक वर्षापासून आपल्या जिल्ह्यामध्ये नवीन बाल असणारे सगळे तरुण एक वारकरी त्यांना शिक्षण देऊन गायन असेल, मृदंगवादन असेल यातल्या या प्रवाहामध्ये आणण्याचं काम करतायत. सप्ताह दिंडी समिती आहे, वारकरी सेवा समिती आम्ही करतोयच काम. महिला व बालसंस्कार, कारण महिला या चांगल्या घरातल्या असतील तर कुटुंब व्यवस्थित असतं, हा उद्देश आम्ही डोळ्यासमोर ठेवून महिलांना आणि लहान मुलांच्या संस्कारासाठी एक महिलांची समिती आम्ही स्थापन केली आहे. गोपालन आणि या सगळ्या समितीच्या अंतर्गत कार्यक्रम करतोय. ह्या फक्त समित्या कागदावरती अवलंबून नाही, या सगळ्या समित्या म्हणजे कागदावर आणि प्रत्यक्षात याचं आपल्याला पाहायला मिळतं. या कोरोना काळामध्ये सुद्धा आपल्या सोलापूर जिल्ह्याच्या वतीनं कोरोना काळामध्ये आध्यात्मिक बरोबर महत्वाची सामाजिक बांधिलकी जपत असताना रक्ताचा पुरवठा कमी व्हायचा. मी स्वतः जिल्हाध्यक्ष वारकरी संप्रदाय असलो तरी डॉक्टर आहे, त्यामुळे या कोरोनाच्या काळामध्ये रक्ताच्या पुरवठ्याची गरज असल्यामुळे बार्शी तालुक्यामध्ये मोठं रक्तदान शिबिर आपण घेतलं आणि कोरोनाच्या काळामध्ये रक्त पुरवठा आपण वारकरी मंडळाच्या वतीनं पुरवलं, हे एक सामाजिक बांधिलकी जपण्याचं काम केलं. उत्तर सोलापूर असेल, माळशिरस असेल, माढा, पंढरपूर येथे अनेक भागामध्ये तालुक्यामध्ये कोरोनाला रोगप्रतिकारक शक्ती वाढवणारं जे औषध म्हणजे होमिओपॅथीत आपण देतो आर्सेनिक अल्बम, या आर्सेनिक अल्बम औषध गोळ्यांचं वाटप आपण तालुका तालुका स्तरावरती वारकरी मंडळाच्या माध्यमातून पोहोचवलेलं आहे. त्याचबरोबर सोलापूर शहरमध्ये गोपालन समितीच्या वतीनं चारा वाटपाचा कार्यक्रम आपण गायीसाठी, कारण या काळामध्ये चारा मिळेना, पूरग्रस्त परिस्थिती आली, अतिवृष्टीचा परिस्थिती आली आणि या सगळ्यामध्ये गायींच्या चाऱ्याची व्यवस्था सुद्धा आपल्या वारकरी मंडळाच्या वतीनं करण्यात आलं. पुढच्या काळामध्ये आता दिवाळीमध्ये आमचा एक एक असा एक आहे उद्देश असा आहे की जे अनाथ आश्रमात बालक आहेत यांनाही खाऊ वाटप करण्याचा, त्यांचीही दिवाळी गोड करण्याचा उद्देश आहे. अक्कलकोट येथे आता पूरग्रस्त परिस्थिती जोरात झाली होती आणि अतिवृष्टीही झाली होती. अक्कलकोट समितीच्या वतीने त्या ठिकाणी एक गरजू लोकांना गरजू सामान पुरवण्याची व्यवस्था आम्ही करतोय. म्हणजे अखिल भारतीय वारकरी मंडळ हे फक्त आध्यात्मिकच बाजू सांभाळत असं नाही, मला तुम्हा सर्व पत्रकार बंधूंसमोर सांगायचे की एक सामाजिक बांधिलकी जपण्याचं काम सुद्धा आम्ही मोठ्या ताकदीनं आमची सगळी मंडळी ही करत आहे. त्याचबरोबर या काळामध्ये प्रत्यक्षपणामध्ये कीर्तन प्रवचन जरी बंद असली, हे सामाजिक उद्देश मी तुमच्या समोर बोललो, पण आध्यात्मिक उद्देश सुद्धा आम्ही ऑनलाईन डिजिटल सप्ताह या मंडळाच्या मार्फत चालवला आणि आज अधिक महिन्यातल्या अठरा सप्टेंबर पासून आजपर्यंत ऑनलाईन रोज सहा वाजता प्रवचन असेल, कीर्तन असेल, काही भजन असेल, या सगळ्या सेवा ऑनलाईनच्या माध्यमातून, फेसबुक पेजच्या माध्यमातून, युट्यूबच्या माध्यमातून, म्हणजे लोकांना घरी बसून कोणत्याही प्रकारची गर्दी न करता, कोरोनाला त्याचा शारीरिक इजा न होऊ देता घरी पोहोचवण्याचं काम जवळजवळ आतापर्यंत चार ते पाच लाख लोकांनी घरी बसून हा सगळे कार्यक्रम त्यांनी पाहिले, याचाही आनंद मला या ठिकाणी वाटतो.
हा, लेखमाला ही त्या आपल्या व्हॉट्सअपच्या माध्यमातून, फेसबुकच्या माध्यमातून, मंडळाच्या मार्फत चालतात. ही सगळी भूमिका आतापर्यंतची मंडळाची मी तुमच्यासमोर मांडलो. आज आपली पत्रकार परिषद घेण्याचं कारण म्हणजे त्या पाठीमागं असं होतं की आता वेगवेगळे सगळे विषय या भूमिकेवरती आता चर्चेले जातात. मंदिर उघडण्याची भूमिका असेल, ही भूमिका असेल, या संबंधानं स्पष्टीकरण देण्यासाठी आज या ठिकाणी आम्ही उपस्थित राहिलोय. आमची मंदिर उघडावी हे तर कोणत्याही वारकऱ्याला वाटतं, मंदिर उघडलंच पाहिजे, त्याच्याबद्दल आमची कोणतीही दुमत असण्याचं कारण नाही. परंतु परवा दिवशीच मला वाटतं एक मागच्या आठवड्यामध्ये राज्याचे मुख्यमंत्री माननीय उद्धवजी ठाकरे साहेब यांनी लाईव्ह फेसबुकवरती आले होते आणि त्याच्यामध्ये सांगितलं की दिवाळीनंतर शासकीय नियमामध्ये आम्ही मंदिर उघडण्याचा विचार करतोय आणि हा निर्णय याचा आम्हाला आनंद वाटतो की राज्याचे मुख्यमंत्री साहेबांनी आता याचा आनंद हा निर्णय घेतलेला आहे, नियमावली तयार करायला चालू आहे. त्यांचा आपण वारकरी मंडळाच्या वतीनं राज्यपाल महोदयांना, राष्ट्रीय अध्यक्ष आणि मुख्यमंत्री साहेबांनी निवेदन दिलं होतं, याच्यावरती विचार करून त्यांनी दीपावलीनंतर तयार करू म्हणतायत. तर या निर्णयाचं आम्ही अखिल भारतीय वारकरी मंडळ सोलापूर जिल्ह्याच्या वतीनं मुख्यमंत्री साहेबांचं, राज्य शासनाचं अभिनंदन आणि त्यांचं स्वागत आम्ही या मंदिर उघडण्याच्या भूमिकेचं करतो. दुसरी आमची आता महत्वाची मागणी अशी आहे की मंदिर उघडेल, दर्शन भेटेल, ठीक आहे, पण आम्हाला एक सामाजिक बांधिलकी आम्हाला अशी जपायची आहे सर्व मंडळाच्या मार्फत, वारकऱ्यांच्या मार्फत, की आज कोरोनाचा प्रादुर्भाव जर पाहिला, प्रशासन आहे अथक परिश्रम गेल्या आठ महिन्यापासून घेते, जगभरातले व्यवहार सगळे ठप्प आहे. आठ महिन्यापासून प्रशासन म्हणजे आरोग्य समिती असेल, आपले पोलीस कर्मचारी असतील, सर्व बांधव, वेगवेगळ्या सामाजिक संस्था असतील, त्यांच्या परीनं आठ महिने चोवीस तास झटत आहेत. परंतु त्यांच्या परिश्रमाला तर सॅल्यूट आहे, त्याला तर नो चॅलेंजेस आहे. परंतु त्याच पद्धतीनं जरी आज परिस्थिती पाहिली तर असं लक्षात येतंय की प्रशासनाच्या आवाक्याच्या बाहेर हा कोरोनाची महामारी गेली, हे थोडंसं लक्षात येतंय. मग आता जर विचार केला, कोरोनाची महामारी थांबणार कशी? प्रशासनाच्या आवाक्याच्या बाहेर आहे, कॉन्टॅक्ट असतील, ट्रेसिंग असतील, याच्या पलीकडे गेले. आता कॉन्टॅक्ट ट्रेसिंग सुद्धा मला वाटतं बंद झाले बऱ्याच, कारण कुठं कुठं ट्रेसिंग करायचं, कुठं कॉन्टॅक्ट करायचं, कारण घरोघरी जर टेस्ट घेतली तर एक निघेल पॉझिटिव्ह, इतकी संख्या वाढली आहे. मग आता परिस्थिती अशा परिस्थितीमध्ये जर कोरोना नावाची महामारी जगावरचं संकट थांबवायचं असेल तर फक्त प्रशासनाच्या प्रयत्नानं थांबणार नाही, याला कुठेतरी आता प्रबोधनाची, जनजागृतीची गरज निर्माण पडते. आणि मला सांगावंसं वाटतं की वारकरी संप्रदायाला जनजागृतीचा फार मोठा वसा आणि वारसा लाभला आहे. श्री संत जगद्गुरु तुकोबारायांपासून संत गाडगे महाराज असतील, तुकडोजी महाराज असतील आदी सर्व महाराष्ट्रातील, महाराष्ट्राच्या बाहेर सगळ्या संत महात्म्यांचा वारकरी संप्रदायाला जनजागृतीचा मोठा वसा आणि वारसा लाभलेला आहे. जर त्या वारकरी संप्रदायाच्या जनजागृतीचा वसा आणि वारसा आम्ही घेऊन जर समाजामध्ये शासकीय नियम जे काही असतील, सोशल डिस्टन्सिंग असेल, मास्क असतील, सॅनिटायझर्स असेल याचा वापर करून गावोगावी जर कीर्तन आणि प्रवचनाची परवानगी जर आम्हाला भेटली तर वारकरी संप्रदाय या सकल संतांची जी परंपरा जनजागृतीची आहे त्या जनजागृतीच्या माध्यमातून गावोगावामध्ये कोरोनाविषयीची जनजागृती करेल आणि लवकर प्रशासनाच्या सोबत असणारी ही अखिल भारतीय वारकरी मंडळ किंवा सर्व महाराष्ट्रातील कीर्तनकार प्रवचनकार मंडळी या कोरोनाविषयी जनजागृती करून असणारी कोरोनाची महामारी थांबवण्याचा प्रयत्न आमच्या वतीने होऊ शकतोय. म्हणून आमची प्रशासनाला विनंती आहे की गावोगावी तुमचे जे काही शासकीय नियम असतील त्या नियमावलीमध्ये आम्हाला कीर्तन प्रवचनाची परवानगी भेटावी अशा पद्धतीचं निवेदन आम्ही आज दुपारी जिल्हाधिकारी साहेबांना सर्व अखिल भारतीय वारकरी मंडळ जिल्ह्याच्या वतीनं त्यांना देणार आहे. या निवेदनामध्ये आम्ही इतरही काही थोड्याशा मागण्या केलेल्या आहेत. महत्वाची मागणी म्हणजे आता पुढं काळामध्ये आता आज कार्तिक वारी आलेली आहे. कार्तिक वारीबद्दल भरपूर आता समज गैरसमज पसरायला लोकांची वारकऱ्यांची उत्सुकता वाढली, कारण गेल्या आठ महिन्यापासून चैत्रवारी असेल, आषाढी वारी असेल किंवा महिनावारी असतील, रामनवमीचा सोहळा असेल, कृष्ण जन्माष्टमी असेल, सकल संत महात्म्यांच्या पुण्यतिथी जयंत्या, हे सगळे उत्सव वारकरी संप्रदायाने प्रशासनाला सहकार्य करत आपल्या आपल्या घरामध्ये साजरे केले. आता कार्तिक वारी आल्यामुळे वारकरीच्या जीवनामध्ये कार्तिक आणि आषाढी फार मोठं महत्व असतं. कार्तिकी वारी आषाढी वारी व्हावी अशी इच्छा असते, सगळ्या वारकऱ्यांना वाटतं कार्तिक वारी व्हावी, मग यातनं आता कुठेतरी मार्ग निघाला पाहिजे. प्रशासनही काही मुद्दाम करत नाही आणि वारकरी काही आम्हाला काहीतरी करायचं आहे म्हणून आम्ही मुद्दाम करत नाही. यातनं कुठेतरी समन्वयाची भूमिका आज बाहेर पडली पाहिजे. म्हणून प्रशासनाने एक काहीतरी शासकीय नियम लावून एक पाच पन्नास वारकरी असे काहीतरी नियम लावून असणारे पंढरपूरचे मठ आहेत त्या मठामध्ये भरपूर त्या मठामध्ये काहीतरी नियमावली लावून एक वीस पंचवीस असतील वारकरी अशी परवानगी द्यावी किंवा कमीत कमी वारकऱ्यांना कार्तिक वारीला दिंडी प्रदक्षिणेची तरी परवानगी आम्हाला शासकीय नियमामध्ये प्रशासनाने काहीतरी नियम करून द्यावी. याचबरोबर पंढरपूरमध्ये आपण कार्तिक वारी समन्वय समिती एक स्थापन झालेली आहे. त्या कार्तिक वारी समन्वय समितीने जे काही निर्णय घेतले त्या निर्णयाला आम्ही अखिल भारतीय वारकरी मंडळ सोलापूर जिल्ह्याच्या वतीनं संपूर्णपणे पाठिंबा दर्शवतोय. ते जे निर्णय होतील त्या निर्णयाला एक चांगला एक मध्य मध्य साधून एक चांगला यातला कुठला तरी मार्ग निघावा अशी एक इच्छा आहे. त्याचबरोबर महिनावारीला सुद्धा प्रदक्षिणेची परवानगी आम्हाला थोडेफार नियमामध्ये भेटावी. आणि एक महत्वाची मागणी म्हणजे वारकरी संप्रदायामध्ये कलावंत भरपूर आहे. कलावंत म्हणजे कसं असतात, एक मृदंगवादक आहे तो कलावंत आहे, एक गायनाचार्य चांगला गायन गायन करतोय तो कलावंतच आहे. यातले जे ज्येष्ठ वारकरी आहेत यांचा समावेश शासनाची कलावंत योजना म्हणून जे मानधन भेटतं या कलावंत योजनेमध्ये समावेश व्हावा आणि ज्येष्ठ वारकऱ्यांना शासनाकडून प्रशासनाकडून काहीतरी जे काही नियमानुसार असेल ते मानधन आमच्याही वारकऱ्यांना भेटावं अशा पद्धतीची एक मागणी आम्ही या निमित्तानं करतोय. पुन्हा एकदा महाराष्ट्र राज्य सरकारने दिवाळीनंतर मंदिर उघडण्याच्या बाबतीतला जी एक पॉझिटिव्हपणाने जो निर्णय घेतलाय त्या निर्णयाचं आम्ही अखिल भारतीय वारकरी मंडळ सोलापूर जिल्ह्याच्या वतीनं स्वागत आणि अभिनंदन करतो. आज आमच्या खरं तर सोलापूर जिल्ह्यातली आमची कार्यकारिणी स्थापन झाल्यानंतर आजची ही पहिलीच पत्रकार परिषद होती आणि या पहिल्याच पत्रकार परिषदेला आपण सर्वजण उपस्थित राहिला त्याबद्दल अखिल भारतीय वारकरी मंडळ सोलापूर जिल्ह्याच्या वतीनं मी सर्वांचं तुमचं सगळा आपणांचा आभार या ठिकाणी स्वागत करतो, आभार मानतो. असं सहकार्य आम्हा मंडळाला भेटू द्या. आपल्या सोलापूर शहरमध्ये हरिभक्तीपरायण सुभाष महाराज शिंदे सोलापूर शहरा शहराध्यक्ष म्हणून कार्यरत आहेत. चांगल्या पद्धतीनं सोलापूर शहरामध्ये अखिल भारतीय वारकरी मंडळाचे सर्व पदाधिकारी कार्यरत आहेत. अखिल भारतीय वारकरी मंडळाचे सोलापूर शहराचे मुख्य सचिव हरिभक्तीपरायण धर्म हरिप्रसाद धर्माधिकारी महाराज आहेत. सोलापूर शहरचे आमचे सह सहाध्यक्ष हरिभक्तीपरायण श्री हरी महाराज वैद्य नाशिककर महाराज हेही या ठिकाणी उपस्थित आहेत. या सगळ्यांच्या माध्यमातून सोलापूरमध्ये एक चांगल्या पद्धतीनं सोलापूर शहर आणि जिल्ह्यामध्ये अखिल भारतीय वारकरी मंडळ अध्यात्म आणि सामाजिक बांधिलकी जपत आहे, याचा एक अभिमान, याचा एक आनंद मला या ठिकाणी या निमित्तानं होतोय. त्याबद्दल आपण सर्वजण उपस्थित राहिला. पुन्हा एकदा आपणा सर्वांचा अभिनंदन आभार व्यक्त करतो आणि मी या ठिकाणी थांबतो. काही तुमच्या असतील.